नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आत्तापर्यंत जे काही युजफुल कंटेंट बनवले ते मी तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे. म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत नवीन जोडले गेलेले आहेत, म्हणजे नवीन आपल्या varshafashion चॅनलच्या फॅमिली मेंबर झालेले आहेत, सबस्क्रायबर झालेले आहेत, त्या ताईंसाठी मी आत्तापर्यंत जे काही म्हणजे थोडेफारच युजफुल कंटेंट आहे जे बनवलेले आहेत ते मी दाखवते. तर ही बघा, ही गुढीसाठी मी साडी बनवलेली आहे आणि हे लटकन पण मी घरीच बनवलेली आहे आणि याची पण मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या varshafashion या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याचबरोबर मी हे स्वामींसाठी वस्त्र बनवले होते, म्हणजे एका ताईंची रिक्वेस्ट होती रिक्वेस्ट होती त्यावरून म्हणजे असे खूप सारे रिक्वेस्टेड व्हिडिओ पण मी बनवलेले आहेत आणि सर्व युजफुल कंटेंट आहे. त्याचबरोबर हे पण एक तोरण बनवलेलं आहे मी. तर बघा, हे पण आपण ब्लाऊज पीसचा वापर करून बनवलेले आहे. अतिशय सुंदर. याची मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या varshafashion या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केली आहे आणि याच्या व्यतिरिक्त मी यासारखेच खूप सारे तोरणचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. म्हणजे पाच ते सहा व्हिडिओ मी तोरणचे बनवलेले आहेत. त्याचबरोबर गुढीसाठी मी अजून एक साडी बनवलेली आहे, ही ब्लाऊज पीस पासून बनवलेली आहे आणि ही जी दाखवली होती ही ही साडीपासून बनवलेली आहे. ह्या दोन साड्या मी गुढीसाठी बनवलेल्या आहे आणि यांची कटिंग आणि स्टिचिंग मी ऑलरेडीच अपलोड केलेली आहे. ज्या ताईंनी बघितलेली नसेल त्यांच्यासाठी दाखवते मी. त्याचबरोबर हे रोटी कवर पण बनवलेलं आहे. आता हे सध्या ठेवल्यामुळे त्याचा शेप जरा म्हणजे बिघडल्यासारखा दिसतो, पण हे रोटी कवर आहे आणि आपण हे बरोबर पोळपाटाचं माप घेऊनच बनवलेलं आहे आणि याच्यामध्ये खूप सारे तुम्ही चपात्या ठेवू शकता. त्याचबरोबर हे कालच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, म्हणजे म्हणजे न्यू बॉर्न बेबीपासून तर दोन वर्षापर्यंतच्या बाळासाठी शॉर्ट्स पॅन्ट आणि ही एक बंडी आणि आपल्या घरात पडलेल्या पॅन्ट पीसच्या कापडापासूनच बनवलेले आहे. ज्या कोणत्या ताईंना याची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. म्हणजे ह्या व्हिडिओच्या खाली टायटलवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. तर त्याचबरोबर ही पण जुन्या साडीचा वापर करून ही एक सुंदर अशी पर्स बनवलेली आहे, विदाऊट झिपर आहे. आणि त्यानंतर ही एक समोसा बॅग बनवलेली आहे, म्हणजे रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, बऱ्याचशा ताईंच्या जसे रिक्वेस्ट येतात त्यानुसार मी व्हिडिओ बनवत असते. त्याचबरोबर ही पण एक ब्लाऊज पीसपासून बनवलेली आहे, handbag म्हणा पर्स म्हणा, ही विदाऊट झिपर आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. बघा आतमध्ये या सर्व व्हिडिओंची कटिंग स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर ही पण एक पर्स आहे आणि ही पण मी जुन्या साडीचा वापर करून बनवलेली आहे, अतिशय सुंदर आहे. हिला पण आपण विदाऊट झिपर झिप बनवलेला आहे आणि इथे मी वेलक्रो वापरलेला आहे. त्याचबरोबर आतमध्ये शॉपिंग बॅगचा वापर करून खूप सुंदर अशी मी handbag पर्स शिवलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर हे kamal aasan मी हे मला वाटतं दोन दिवसापूर्वी दाखवलेलं आहे आणि हे ॲमेझॉनवरती खूप महाग होतं, म्हणजे याची किंमत साडेसातशे रुपये होती. तर मी त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला हा पण व्हिडिओ द्यावा. एकदम रेडीमेड स्टाईल आहे, बघा अगदी विकतच्या सारखा लुक आलेला आहे ह्या कमळ आसनचा.
त्यानंतर ही पण एक पर्स आहे आणि हिचा पण व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आता ही ठेवल्यामुळे त्यांचा शेप असा झालेला आहे. त्याचबरोबर ही एक टिफिन बॅग पण बनवलेली आहे. मी टिफिन बॅगचे खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. राऊंड शेपमध्ये आहे, विदाऊट झिपर आहे, झिपर पण आहे. आणि त्याचबरोबर ही पण एक बनवलेली आहे, म्हणजे ऑफिसमध्ये ज्यांना टिफिन न्यायचं असेल त्यांच्या. सध्या मी याच्यामध्ये सामान ठेवलेलं आहे, पण म्हणजे माझे लेस वगैरे आहेत साऊथच्या वगैरे लावण्यासाठी. तर ही पण एक टिफिन बॅग आहे. त्याचबरोबर हे चौरंगावरचं कवर पण बनवून दाखवलेलं आहे मी. बघा, ज्या कोणत्या ताईंनी हे व्हिडिओ बघितले नसेल त्यांच्यासाठी मी हे काही usefullcontent दाखवलेले आहे. तर सर्वच तर नाही दाखवले मी, पण इथे मोजके आणि सिलेक्टेड काहीच दाखवलेले आहेत. जर तुम्ही नसेल बघितले तर ते पण बघून घ्या. आणि एका ताईंची एक सकाळी सकाळी मला खूप छान comment आलेली आहे, ती पण मी तुम्हाला वाचून दाखवते. त्याचबरोबर मैत्रिणींनो, मी हे जे चौरंगाचं कवर दाखवलं होतं तर ह्या व्हिडिओ खाली एक दोन comment मी वाचून दाखवते, जास्त नाही पण मोजक्या दोनच comment वाचून दाखवते. तर त्या ताईंचं नाव आणि स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर त्या ताईंचं नाव आहे कल्पना उदावंत आणि ही comment मी कम्युनिटी पोस्टला पण पोस्ट केली होती. मला खूप भारी वाटलं होतं. असं वाटतं की मला माझ्या कामाची पोच पावतीच मिळालेली आहे. म्हणजे मी जे काम करते ते तुम्हाला आवडतंय, त्याचा इतका तुम्हाला उपयोग होतोय आणि तुम्ही ते भरभरून मला प्रेम देता, आशीर्वाद देता, मला खूप भारी वाटतं आणि खूप छान मला ऑडियन्स मिळालेला आहे. तर मी तुम्हाला ती comment वाचून दाखवते. कल्पना उदावंत म्हणून त्या ताईंचं नाव आहे. खरंच खूप सोपे काम आमचे करून देते, आम्हाला अवघड वाटते, तुझ्यामुळे सोपे झाले आहे. धन्यवाद बेटा. मी कल्याणी इथून बघते, खूपच हुशार आहेस, कारण साधारण परिस्थितीवाले बनवून आपली हौस पूर्ण करू शकतात. शतायुषी हो, आरोग्य संपन्न राहा. तर मनापासून धन्यवाद ताई. मी किती आणि कसे आभार मानू मानू तुमचे, मला तेच कळत नाही. मला खरंच खूप भारी ऑडियन्स मिळालेला आहे. त्याचबरोबर अजून पण एका ताईंची comment आहे. अशा तर खूप भारी भारी comment येतात आणि मी प्रत्येक comment ला पर्सनली रिप्लाय दिलेला असतो, पण काही काही comment अशा मला एकदम मनाला टच होतात की त्या मला व्हिडिओमध्ये वाचवाव्यात, म्हणजे असं वाचून दाखवावं असं वाटतं, कारण की एकदम माझ्या मनाला त्या स्पर्श करून जातात. आणि खरंच सांगते, मी घरातली व्यक्ती माझं इतकं कौतुक करत नाही. ते म्हणतात ना घरच्यांना त्या आपल्या जे काम करतो त्याचं काही कौतुक नसतं, पण इतरांना त्याचं असतं. म्हणजे आता तुम्हीच बघा, माझं कौतुक तुम्ही इतकं करता की मला त्याचं अक्षरशः इतकं म्हणजे आवडतं मला की मी त्या त्यातली अजून एक comment मी तुम्हाला वाचून दाखवते. तर त्याच चौरंगाच्या व्हिडिओ खाली आलेली आहे. खूप छान चौरंगाचे आसन बनवले आहे, तेच चौरंगावर टाकल्यावर खूप सुंदर आणि अप्रतिम असे दिसते. देवपूजा करताना प्रत्येक गोष्टीचा यूज करताना, प्रत्येक वस्तूंचा यूज करताना तुझीच आठवण येते. पोथीचे ग्रंथाचे कवर काढताना तू शिकवण्याचा आनंद मिळतो. काही पूजा करताना चौरंगावर आसन ठेवताना तुझीच आठवण येणार, कमळ kamal aasan ठेवताना तुझीच आठवण येणार. असे प्रत्येक देवांचे वस्तूंचे व्हिडिओ तू फार छान करून पाठवले आहे. स्वामींचे वस्त्र पण फार सुंदर बनवले होते. प्रत्येकाच्या घरात आणि मनामनामध्ये तू आठवणीत राहत आहेस, त्यामुळे तुझे कौतुक करेल तेवढे थोडेच आहे. फारच सुंदर अप्रतिम अशा तुझ्या प्रत्येक कलेला आम्ही भर पुरेपूर प्रतिसाद देत आहोत आणि देत राहू. धन्यवाद सुनंदा चव्हाण. मनापासून धन्यवाद ताई. किती छान वर्णन केलेलं आहे तुम्ही माझ्याबद्दल. मला आहे ना इतकं भारी वाटतं ना, मला असे शब्द पण सुचत नाही की काय बोलावं आणि काय नाही. इतकं भारी म्हणजे मला मैत्रिणी भेटलेल्या आहेत माझ्या वय म्हणजे माझ्या ज्या वयाच्या आहेत ते म्हणून मी मैत्रिणी म्हणते, पण माझ्यापेक्षा वयाने मोठ्या मावशी आहेत, आजी आहेत, काकू आहेत, ताई आहेत. तर मी सर्वांचेच खूप मनापासून आभार मानते. आणि मला एक कळालेलं आहे की आपण कुठलंही वाईट काम करत नाही, एवढंच लक्षात ठेवायचं. भले कितीही विरोध असू द्या, तुम्हाला घरातून असू द्या, बाहेरून असू द्या, नातेवाईकांकडून असू द्या, पण आपलं काम जर योग्य असलं ना तर आपल्याला त्या कामाची पोचपावती ही निश्चित मिळत असते. भले त्याला वेळ लागतो, म्हणजे असं नाही की आपण काल सुरू केलं ना आजच आपल्याला लगेच त्याचं आपल्याला म्हणजे कामाची पावती मिळेल. एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष तुम्ही सातत्याने प्रयत्न करत राहायचे, प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहायचे न निश्चितच आपल्याला त्याचं फळ मिळतं. कारण की मी पण माझ्या म्हणजे एकदम प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहे माझ्या या आपल्या varshafashion या चॅनलला इथपर्यंत आणण्यासाठी. आणि याच्यामध्ये सर्व कष्ट मी स्वतः एकटीने केलेले आहेत. आणि याच्यामध्ये म्हणजे मला असं विरोध भरपूर आहेत, पण साथ म्हणतात तर अशी साथ मोजकी आणि तुरळक लोकांची आहे. तर मला खूप भारी वाटतं की मी जे काम करते ते चांगलं आहे, म्हणजे मी जे काम करते ते योग्य आहे, त्यात वाईट काहीच नाही. आपण जे काम करतोय ते मला माझ्या कामाची पोच पावती मिळालेली आहे. आपण जे म्हणतात ना, आपण जर काही चांगलं करत असेल तर आपण विचार नाही करायचा आपल्याला कोण नाव ठेवतंय, कोण वाईट बोलतंय, कोण आपल्यावरती निंदा करतंय. आपण फक्त आपलं काम करत राहायचं, फोकस फक्त आपल्या कामावरती ठेवायचा. भले त्याच्यात यश मिळू नाही मिळू, सक्सेस मिळू नाही मिळू, पण प्रामाणिक प्रयत्न पणे प्रयत्न करत राहायचं. म्हणजे म्हणतात ना, सत्याला कधी मरण नाही. आपण पण आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं आणि निश्चितच त्याचं फळ कधी ना कधी मिळतच असतं. पण मला इतकं भारी वाटतं, मला बोलायला शब्द कमी पडतात, असं काय बोलावं आणि किती बोलावं मला तेच कळत नाही. कारण की मला खूप आनंद होतो आणि इतक्या छान छान मावशींच्या ताईंच्या भारी भारी comment येतात, त्या माझ्या मनाला इतक्या लागतात, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येतं जेव्हा मी ती पहिल्यांदा comment वाचते. असं वाटतं की इतक्या इतकं आपल्याबद्दल इतका चांगला विचार करणारे व्यक्ती आहेत बुवा अजून. कारण की काही काही निगेटिव्ह लोक पण असतात, म्हणजे त्यांना वाईट दिसतं, चांगल्या गोष्टीमध्ये पण वाईटच दिसत असतं. पण माझा जो ऑडियन्स आहे, म्हणजे आपल्या ज्या ताई आहेत, मैत्रिणी आहेत, त्या इतक्या भारी आहेत आणि इतक्या छान छान जोडले गेलेले आहेत ना आपल्यासोबत. करत म्हणजे चुकलं पण माझं काही तरी पण ते तिथं मेन्शन करतात, आवडलं तरी त्याचं तोंड भरून कौतुक करतात. तर मला खरंच म्हणजे खरंच खूप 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 आनंद होतो आणि मी तुमच्या सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार मानते. तुम्ही असेच प्रेम आणि आशीर्वाद आपल्या varshafashion या चॅनलसोबत राहू द्या. आणि माझं काही चुकलं असेल याच्यामध्ये तर ते पण तुम्ही करेक्ट करा प्लीज. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.